नमस्कार, माझे नाव प्रतीक.
नमस्कार, माझे नाव आझम.
आज आम्ही एक विकसित भारत या प्रकल्पाअंतर्गत नवीन प्रोजेक्ट बनवला आहे, ज्याचे नाव mobile charging by cover with solar energy आहे. या प्रोजेक्टमुळे, या कव्हरमुळे तुम्ही कुठेही कधीही तुमचा मोबाईल सूर्यप्रकाशाच्या ऊर्जेमुळे चार्ज करू शकता.
आपण जर बाहेर असलो आणि आपल्या मोबाईलाची बॅटरी लो झाली तर आपण त्या मोबाईलाचा कवर काढून सूर्याखाली ठेवून त्याला कधीही कुठेही चार्ज करू शकतो. हे आमच्या प्रोजेक्टचा उपयोग आहे.
आपल्याकडे एक कवर असते मोबाईलचे, ज्याच्या मागे सोलार पॅनल आणि पॅनल लागलेलं असतं. ते आपण सूर्याखाली ठेवल्यानंतर ते चार्ज होते. मग त्याला त्याच्या वायरने आपण मोबाईलशी जर कनेक्ट केले तर मोबाईल आपला चार्ज व्हायला चालू होतो. आणि याचे खूप सारे बेनिफिट्स आहेत, जसे की mobile charge by solar energy, म्हणजे सोलार एनर्जीमुळे मोबाईल चार्ज होतो आणि इझी टू कॅरी, हे खूप सोपे आहे कॅरी करण्यासाठी आणि इन्क्रीज मोबाईल चार्जिंग म्हणजे मोबाईलची बॅटरी लवकर चार्ज होते. धन्यवाद.
धन्यवाद.